ड्रीम फाउंडेशनचे अध्यक्ष काशीनाथ भतगुणकी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांना शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट सेवाधारी संस्था पुरस्कार जाहीर करण्यात आले.
ड्रीम फाउंडेशनचे संस्थापक काशीनाथ भतगुणकी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांना शिवा राष्ट्रीय भूषण उत्कृष्ट सेवाधारी संस्था पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. श्री क्षेत्र कपिलधार इथं हा पुरस्कार प्रदान समारंभ आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती राजकुमार सारणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी हे पुरस्कार नुकतेच जाहीर केले आहेत. शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेच्या वतीनं श्री क्षेत्र कपिलधार, जिल्हा बीड इथं होणाऱ्या मन्मथ माऊली शासकीय महापूजा आणि राष्ट्रीय वार्षिक मेळावा दरवर्षी आयोजित केला जातो. बुधवारी 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता या मेळाव्यात राष्ट्रीय स्तरावरील विविध क्षेत्रातील वीरशैव लिंगायत समाजातील मान्यवरांचा शिवा राष्ट्रीय भूषण पुरस्कारानं यथोचित सन्मान करण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, अतुल सावे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यासह बीड जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला सुरेश वाघमोडे, सदाशिव हनुमाने, सातलिंग स्वामी, परमेश्वर माळगे आदी उपस्थित होते.
2025चा राष्ट्रीय भूषण पुरस्कार ड्रीम फाउंडेशन संस्थेला जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्या ड्रीम फाउंडेशन संस्थेचे अध्यक्ष भतगुणकी सर आहेत, त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला असून त्या पुरस्काराच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन आणि शिवा संघटनेच्या राज्यव्यापी मेळाव्याला महाराष्ट्रातील विशेषतः धाराशिव, सोलापूर, लातूर या जिल्ह्यातील वीरशैव लिंगायत समाज बांधवांना त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्यासाठी मी आपल्या माध्यमाद्वारे विनंती करत आहे.